नमस्कार मंडळी, Tejas Voice मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नववर्ष आहे बट शुभेच्छा नाही देणार. नाही नाही, खूप असा नववर्षाचा विरोध करणारा नाही. त्याची कारणं आहेत की शुभेच्छा कोणाला द्यायच्या हा खरा प्रश्न आहे आणि कशासाठी द्यायचा हा पण खरा प्रश्न आहे. काय होतंय की गेल्या 75 वर्षात ना मूलनिवासी सवर्ण समाज म्हणजे देशाची आन बान आणि शान असलेला समाज, ज्यामध्ये कायस्थ, ब्राह्मण, सारस्वत येतात, यांची प्रत्येक मुलगी ही शोषित झाली आहे, तिला टार्गेट करण्यात आलंय, तिच्यावर वाईट नजर ठेवण्यात आली आहे. मग कधी मोठ्या वाक्यांचा प्रयोग करून, शब्दांचा प्रयोग करून की रोटी बेटी व्यवहाराने जातीयवाद खतम होतो, हे धादांत खोटं आहे. इंटरकास्ट मॅरेजेसच्या नावाने आम्ही विक्टिम्स आणि विटनेस आहात आमच्याकडे, म्हणजे असंच काही हवेत हे नाही करत आहे. इंटरकास्ट मॅरेजेसनी जातीयवाद खतम होतो, रोटी बेटी व्यवहारनी, असं काही नाही होत. लिटरली इंटरकास्ट मॅरेजेसच्या नावाने एवढं हॅरेस केले गेले कुटुंबांना, धमकी, आंदोलन, मोर्चे इथपर्यंत मजल गेली आहेत. हालाकी संख्या मोर्चांमधली किंवा आंदोलनामधली एवढी जी संख्या असते तेवढ्या संख्येने नाही, बट कधी 8-10 माणसं, कधी 20 माणसं असं करण्यात आले, धमकाधमकी करण्यात आली आहे. दुर्दैवाने काही मुली या शिकार झाल्या इंटरकास्ट मॅरेजेसच्या, फोर्सफुली इंटरकास्ट मॅरेजेसच्या, आणि काही मुली या इंटरकास्ट मॅरेजेसचा शिकार झाल्या नाही पण त्यांना हॅरॅसमेंट ही भोगावी लागली. म्हणजे गंभीरातला गंभीर विनयभंग देखील फिका आहे किंवा बलात्कार देखील फिका आहे. अशा प्रकार प्रत्येक सवर्ण कुटुंबातल्या मुली आणि त्यांच्या कुटुंबांना फेस केला जातो. आजही चालू आहे. आजही काही मादर आणि ही लोक राजकारणातली देखील ते सामान्य की सवर्णांची मुलगी द्या, ब्राह्मणांची मुलगी द्या, मग आम्ही जातीयवाद संपवतो. दुर्दैव बघा संविधान युगातलं की मुंबई हायकोर्टापासून देशातले सर्व हायकोर्ट्स आणि सुप्रीम कोर्ट हे शंड आहेत का, हा प्रश्न विचारणं भाग आहे. कारण कोणीच काही बोलत नाहीये. सवर्णांवर झालेला अन्याय अत्याचार, पुन्हा एकदा मी विषय काढतो की 1950 पासून ते मागचे 1000 वर्ष ते 5000 वर्ष ब्राह्मण समाज असेल, कायस्थ समाज असेल, यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराचा लिखापाडा कुठे, अहवाल कुठे? एकीकडे हिंदुत्ववादी सरकार, एकीकडे कथित पुरोगामी सरकार, दुसरीकडे मराठीसाठी येणारे राजकारणी हे आपापल्या परीने पोळी भाजून घेत आहेत. मात्र सवर्ण समाजावर जे अन्याय अत्याचार आणि आतंकवाद करण्यात आले त्याचा अहवाल कुठे? एकही जण पुढे येत नाहीये. एवढी नामर्दांगी काय फायदा अंगाशी बाळगून सत्तेसाठी?